ही दृश्य अनेकांना विचलित करून गेली. काल सकाळी मुंब्रा स्थानकात रेल्वे रुळावर हे प्रवासी काही कळायच्या आत धावत्या गाडीमधून धडाधड ट्रॅकवर पडले. तब्बल 13 जणांपैकी 5 प्रवाशांना यात आपला जीव गमवावा लागला. जखमींपैकी अनेक जणांची प्रकृती चिंताजनक झाली होती. जे जिवंत होते त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेमुळे जीवनवाहिनी असलेल्या मध्य रेल्वेवरील जीवघेणा खेळ पुन्हा प्रकर्षाने समोर आला. सोमवारी सकाळी 9 ते 9:15 दरम्यान ही घटना मुंब्रा रेल्वे स्थानक जवळ घडली. 4 क्रमांक ट्रॅक आणि 3 क्रमांक ट्रॅकवरून यावेळेस कसारा आणि मुंबईकडे जाणारी जलद गाडी या एकच वेळीस वेगाने एकमेकांच्या बाजूने गेल्या. यातून दोन्ही गाड्यामधील दरवाजात लटकत असलेले प्रवासी धक्का लागून थेट ट्रॅकवर पडले. ही अत्यंत गंभीर घटना असली तरी मुंबईकरांसाठी रेल्वे अपघाताच्या घटना नवीन नाहीत. याआधीही अनेकदा या घटना घडल्या असून हजारो प्रवाशांना या 20 वर्षांत जीव गमवावा लागला आहे. या सगळ्याचा विचार करून रेल्वेकडून एक पाहणी करून MUTP 3ची घोषणा करण्यात आली. 11,000 करोड रुपये खर्चून 2016 साली हा प्रकल्प हाती घेतला गेला. यात एक अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे, तो म्हणजे कळवा स्थानक ते ऐरोली स्थानक एकमेकांना एलिव्हेटेड कॉरिडॉर रेल ट्रॅकने जोडणे. ऐन गर्दीच्या वेळी ट्रेनमधून खाली प्रवासी पडल्याने होणारे मृत्यू रोखण्यासाठी ही योजना अंमलात येणार आहे.
आणि अशा आनंदाच्या क्षणी मुंबईकरांसाठी 24 तारखेला लहान मुलं रात्रीची वाट बघतात 24 डिसेंबरला की काहीतरी आपल्याला पदरी एक भेट मिळेल.
मला आनंद होतो की आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी आज मुंबईकरांसाठी एक फार मोठी भेट रेल्वेच्या प्रवाशांसाठी आणून दिलेली आहे आणि त्याच्यासाठी देखील हा एक कार्यक्रम आहे. मला माहिती आहे की अनेक लोकांनी मुंबईचं शांघाय केलं, काही लोकांनी मुंबईचं सिंगापूर केलं, पण मुंबईकरांकडे मात्र बघितलं कोणी नाही. मुंबईकरांची जी जीवनरेखा रेल्वे, वो जीवन रेखा लेकिन उसके तरफ किसी ने नहीं देखा, अशी तिची हालत होती. त्या रेल्वेमध्ये आज 55,000 कोटी रुपयांचे निरनिराळे प्रकल्प आज चालू करण्यासाठी पंतप्रधानांच्या उपस्थितीत कार्यक्रम होतोय. त्यामध्ये MUTP 3चा 11,000 कोटीचा प्रकल्प.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 2016 साली या प्रकल्पाचे उद्घाटन झाले. मात्र हा जो एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे त्याचे गेल्या 9 वर्षात फक्त 45% काम झाले आहे. यात दिघागाव रेल्वे स्टेशनची उभारणी हे काम पूर्ण झाले आहे. मुंबई रेल्वे विकास महामंडळ अर्थात MRVC हा प्रकल्प राबवत आहे.
mumbra येथे काल जी घटना घडली, जो अपघात घडला त्याचा आणि कळवा ते ऐरोली याच्यामध्ये जो कॉरिडॉर रेल्वेचा उन्नत मार्ग होणार आहे याचा नेमका संबंध काय, त्याची नेमकी काय गरज आहे, हे आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मी आहे गणेश ठाकूर, आपण पाहता जनवाणी. तर आता नेमकं जाणून घेऊया की ह्या उन्नत मार्गाची जो कळवा आणि ऐरोली याच्यामध्ये रेल्वेने प्रस्तावित केलेला आहे त्याची नेमकी गरज काय आहे आणि आता जी घटना घडलेली आहे त्या त्या अनुषंगाने आता ह्याचं महत्त्व का अधोरेखित केलं जातंय किंवा याची आता नेमकी जास्ती गरज काय आहे. तर जे उपनगर आहेत म्हणजे ठाण्याच्या पुढे डोंबिवली, दिवा, डोंबिवली, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर तत्सम जी हळूहळू आता प्रचंड प्रमाणात विकसित झालेली शहरं आहेत, येथे जे वाढलेले लोंढे आहेत हे काही सगळे मध्य रेल्वेतनं थेट मुंबईकडे जात नाहीत, तर ते आता वाशीकडे सुद्धा जातात. वाशी, ऐरोली, पनवेल या साईडना जाणारे प्रवासी सुद्धा या मध्य रेल्वेच्या प्रवासात या मध्य रेल्वेच्या प्रवासाचा वापर करतात. मग हे जातात कसे, तर इथून ते ठाण्याला जातात. ठाण्यावरनं जो आता ट्रान्स हार्बर लाईन सुरू झालेली आहे ह्याचा वापर केला जातो. काही जण हार्बरचा म्हणजे या ट्रान्स हार्बरवरनं हार्बरला जातात आणि मग वाशीला जातात, त्यांना पनवेलला जायचंय ते पनवेलला जातात. जे आता पूर्वी रस्त्यांचा वापर होत होता, रस्त्यांची दुरवस्था तर सर्वांना माहिती आहे. या संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये जे रस्ते आहेत त्या रस्त्यांचं सध्या जरी चांगले चांगले प्रकल्प चालू असले तरी पूर्वीपासनं या ज्या रस्त्यांची दुरवस्था होती त्याच्यामुळे लोकांनी रेल्वेचा मार्ग स्वीकारला.
रेल्वेचा मार्ग हा स्वस्त सुद्धा आहे, त्यातल्या त्यात वेळेनुसार सुद्धा आहे. त्यामुळे संपूर्ण हा जो ठाणे ते कल्याण आणि तत्सम उपनगरांचा जो पट्टा आहे याच्यामध्ये भरमसाठ प्रवाशांची संख्या वाढली. हे हळूहळू लोंढे ठाण्यापर्यंत जायला लागले. म्हणून आता ठाण्यासाठी, फक्त ठाण्यासाठी म्हणून रेल्वेची मागणी केली जाते, खासदारांनी सुद्धा ती मागणी केलेली आहे. परंतु हा जो मुळात उन्नत मार्ग जो रेल्वेने अभ्यासपूर्ण बनवला होता, कशासाठी बनवला होता, तर ह्याच कारणासाठी की हे अपघात टाळावे म्हणून हा जो कळवा ते ऐरोली हा जो उन्नत मार्ग एलिव्हेटेड रोड त्यांनी जो बनवलेला आहे किंवा प्रस्तावित आहे, हा त्यांच्यासाठी महत्वाचा होता. 467 कोटी रुपये खर्च करून हा एक कळव्यावरनं तो जोडला जाणार होता ऐरोलीला. याच्यासाठी मध्ये एक दिघा गावामध्ये दिघा स्टेशन सुद्धा उभारण्यात आलं. आतापर्यंत ह्या एलिव्हेटेड मार्गाचं 2016 पासून 9 वर्ष झाली आहेत, फक्त 45% काम झाले. तर 45% काम कोणतं झालंय, ज्याच्यामध्ये रेल्वेची स्वतःची जमीन होती त्याच्यावरती दिघा नावाचं स्टेशन उभारलं गेलं आणि 1-2 पिलर उभारले गेलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त पुढे काम सरकलेलं नाही. हा मार्ग अत्यंत महत्वाचा आहे, कारण की आजच्या घडीला डोंबिवली नंतर किंवा डोंबिवलीपेक्षाही पुढे आता ठाण्यावरती क्राऊड येते. हे ठाण्यावरचं क्राऊड कोणतं आहे? ठाण्याला इथे उतरणारी लोक आहेत ते ट्रान्स हार्बरकडे जातात आणि मग पुढे हार्बर लाईन पकडण्यासाठी किंवा वाशीकडे किंवा बेलापूर किंवा पनवेलकडे जाण्यासाठी म्हणून याचा वापर केला जातो. आता हा जर एलिव्हेटेड मार्ग निर्माण झाला तर थेट कल्याणवरनं कळवा मार्गे थेट गाड्या ऐरोलीला जातील. ऐरोलीवरनं मग ज्यांना पनवेल किंवा वाशीकडे जायचं असेल त्या रस्त्याला ते जाऊ शकतात. म्हणून हा अत्यंत महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. पण गेली 9 वर्ष हा प्रकल्प रखडलेला आहे, प्रतीक्षेत आहे. हा महत्त्वाचा प्रकल्प 2016 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी MUTP 3 अंतर्गत त्याची घोषणा झाली होती, तो उद्घाटित केला होता. त्याच्यानंतर जमीन अधिकरण झाली. यावरती काही बातम्या सुद्धा जेव्हा जानेवारी 2024 मध्ये जेव्हा हा दिघा स्टेशन झालं होतं त्याच्यानंतर पुढे काय होणार यासाठी म्हणून प्रसारित झाल्या होत्या. या प्रकल्पाबाबत आपण MRVC म्हणजे मुंबई रेल्वे विकास महामंडळाशी संपर्क साधला आणि आज त्याची नेमकी काय परिस्थिती हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर या महामंडळाचे जे जनसंपर्क अधिकारी आहेत सुनील उदासी यांनी जी माहिती दिली ती आता आपल्या समोर मी मांडत आहे. तर त्यांच्या म्हणण्यानुसार सेंट्रल रेल्वे महामार्गावर हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. ऐरोली कलवा उन्नत उपनगरी रेल्वे मार्ग हा तर प्रकल्प राबवत असून 476 कोटी रुपयाची रक्कम ही मंजूर झालेली आहे. 45% भौतिक प्रगती यामध्ये झालंय असं त्यांचं म्हणणं आहे. हा प्रकल्प 2 टप्प्यांमध्ये होता. प्रथम टप्पा होता एक, ज्याच्यामध्ये दिघा गाव येथे नवीन थांबा स्थानक म्हणजे रेल्वे स्थानक उभारणे, त्यासाठीचं जे भूसंपादन वगैरे त्याचं सगळं काम झालेलं आहे. दिघा स्थानकाचं उद्घाटनही झालं होतं जानेवारी 2024 मध्ये. त्याच्यानंतर ब्रिज क्रमांक 36-4 आणि 36-5 याची कामं, त्याचं गडर टाकण्याचं काम, नंतर मुकुंद रोड अंडर ब्रिजसाठी गडर लॉन्चिंग हे पूर्ण झालेलं आहे. आता जो द्वितीय टप्पा आहे म्हणजे दुसरा टप्पा जो आहे त्याच्यामध्ये जो ऐरोली ते कळवा दरम्यान उन्नत मार्ग म्हणजे एलिव्हेटेड रोड जो बांधायचा आहे त्याच्यासाठी जी नेमकी अडचण आहे ती म्हणजे प्रकल्पग्रस्त कुटुंबांचे पुनर्वसन. आता ह्यासाठी जी जमीन, ह्या प्रकल्पासाठी जी जमीन संपादित करायची होती ती होती 2.40 हेक्टर. यातली 1.87 हेक्टर्स जी जमीन होती ती सरकारी जमीन होती, त्यामुळे तिला प्राप्त करणं काही कठीण नव्हतं. परंतु 0.53 हेक्टर जी खाजगी जमीन आहे ती संपादन प्रक्रियेत आहे, म्हणजे गेली कित्येक वर्ष झाले याचं संपादन अजून चालू आहे. भोलानगर आणि शिवाजीनगर हे जे कळव्यातील जे नगरं आहेत किंवा स्थानिक रहिवासी आहेत किंवा भूभाग आहेत तेथील 786 प्रकल्पग्रस्त कुटुंबांचे पुनर्वसन या आणि तेथील या प्रकल्पग्रस्त लोकांचं जे स्थानिक विरोध आहे त्याच्यामुळे हा प्रकल्प रखडला आहे असं MRVCचं म्हणणं आहे. MMRDA बरोबर समन्वय करून हा विरोध किंवा या समस्येचं निराकरण करण्याचं काम अजून चालूच आहे. पुनर्वसन आणि पुनर्वस्थापन म्हणजे हे संपूर्ण प्रक्रिया पार पाडल्यानंतर संपूर्ण एलिव्हेटेड जो मार्ग आहे त्याला तब्बल 3 वर्ष लागतील. आता ही जी माहिती आहे ही 1 वर्षापूर्वी सुद्धा ह्याच सुनील उदासी यांनी माध्यमांना दिली होती, तेव्हा सुद्धा हीच परिस्थिती होती. वर्ष लोटलं तरी सुद्धा हीच परिस्थिती आहे. त्यामुळे आता नेमकं हे पुनर्वसन आणि प्रस्थापितांचं जे काही पुनर्स्थापन आहे ही प्रक्रिया नेमकी कधी पूर्ण होणार आणि हा एलिव्हेटेड मार्ग कधी पूर्ण होणार हा आता अत्यंत गंभीर प्रश्न बनलेला आहे. हे गर्दीचे लोंढे वाढतच चालले आहेत. आता जो मुंब्र्याची घटना घडली त्याच्यामध्ये रेल्वेने दरवाजे बंद वगैरे करू अशा घोषणा केलेल्या आहेत. प्रत्यक्षात ती अंमलबजावणी यायला त्याची नेमके काय परिणाम होत आहेत, ते यशस्वी होत आहेत की नाही हे येणाऱ्या काळामध्ये कळेलच. आजच जेव्हा डोंबिवली स्थानकामध्ये एसीच्या डब्यामध्ये लोक घुसत होती तेव्हा एसीचे डबे दरवाजे बंद झाले नव्हते. तर आहे त्या जो नॉन एसी डब्यांना जर दरवाजे स्वयंचलित करायचे असतील तर ते बंद करण्यासाठी म्हणून स्वतंत्र यंत्रणा आता रेल्वे प्रशासनाला ठेवायला लागेल. त्याच्या आतमध्ये सुद्धा लोकांचं काय परिस्थिती होणार आहे याच्याविषयी सुद्धा वेगवेगळे मतप्रवाह आहेत. परंतु गर्दी आटोक्यात आणण्यासाठी म्हणून MRVC आणि रेल्वे प्रशासनाने एकूणच हे जे काही प्रकल्प हाती घेतले होते, उदाहरणार्थ पनवेल टू कर्जत किंवा 5 आणि 6चं रुंदीकरण आणि हा जो एलिव्हेटेड मार्ग, ह्याचं लवकरात लवकर मार्गी लावणं हे अत्यंत आवश्यक आहे असं नागरिकांचं आणि प्रवाशांचं म्हणणं आहे. येणाऱ्या काळात आता रेल्वे ह्याबाबत नेमकी कोणती काय भूमिका घेतं आणि राजकारणी याचा नेमका काय पाठपुरावा करतात हे आता आपण पाहूच.
तोपर्यंत पाहत राहा जनवाणी. लाईक करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.